नमस्कार मित्रो, आज आपण आलेलो आहे कामोठे बालाजी डोसा या ठिकाणी. बघा किती मस्त प्रेझेंट केलेला आहे डोसा. बघूया पूर्ण प्रोसेस. बालाजी डोसा कामोठे या ठिकाणी. कामोठ्यामधील खूप लोकप्रिय डोसावाला आहे बालाजी डोसा. डोसा बनवण्याची पद्धत बघूया पूर्ण कसा आहे मस्तपैकी. वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या, सांबर, सब्जी असं मस्तपैकी ॲड केलं आहे. बटरचं प्रमाणसुद्धा खूप एकदम हाय क्वांटिटीमध्ये आहे. तेल अजिबात यूज केलं जात नाही. खूप मस्त आणि भारी बनला. हा आहे दालवडा, मेंदूवडा, बालाजी डोसा कामोठे, नवी मुंबई. बीट खूप छान आहे टेस्टला. तुम्ही नक्की या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या. मैसुर मसाला डोसा आपण ट्राय केलेला आहे या ठिकाणी. बघा बनवण्याची पद्धत किती छान आहे. कामोठ्यामधील एकमेव प्रसिद्ध ठिकाण साऊथ इंडियन फूडसाठी तर बालाजी डोसा, इडली, मेंदूवडा, डोसा एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
इतने बटर डाला, तेल डालने की क्या जरूरत? अच्छा, घी डाला क्या? तेल डालते ही नहीं, तेल नहीं डालता ना?
तयार झालेला आहे. भाजी अशा प्रकारे वेगळी काढून दिली जाते. परत त्याच्यावरती बटर, म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी अजिबात कॉम्प्रोमाइज नाही आहे. बालाजी डोसा कामोठे नक्की येऊन ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
और कुछ है बाकी और करना?
एम एच फूड डायरी.
हो गया, रेडी.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आम्हाला नक्की कमेंट करून सांगत जा. आम्ही नक्की विजिट करून दाखवण्याचा प्रयत्न करू. टेस्ट करून बघतोय. सांबर चटणीसुद्धा एक नंबर क्वालिटी आहे.
बटर आहे ना फुल?
भाजी बघा,
कसे आहे? सुपर.
एक नंबर टेस्ट, क्वांटिटीसुद्धा खूप छान आहे. सुपर. तर आपण आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता फूडला एन्जॉय करतो. धन्यवाद.